प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
नागपूर येथे प्रहार संघटनेचे बच्चूभाऊ कडू व शेतकरी संघटनेच्या आंदोलनाला आज येवले शहरातील विविध शेतकरी संघटना, प्रहार संघटना आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. अनेक पदाधिकारी यांनी तहसील कार्यालयात उपस्थित राहून येवला तहसीलदार आबासाहेब महाजन यांना पाठिंब्याचे पत्र दिले. भाजप आणि सरकारमध्ये सामील असलेल्या पक्षांनी निवडणूक काळात शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू असे आश्वासन दिले होते. मात्र प्रत्यक्षात सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक केली. तसेच सरकारचे आयात निर्यात धोरण आणि निर्यात मूल्य धोरणामुळे शेतकरी कर्जबाजारी होऊन मेटाकुटीला आलाय. एकीकडे शेतकऱ्याला बळीराजा म्हणायचे आणि दुसरीकडे त्याच्या शेतमालाचे भाव पाडायचे, हा शेतकऱ्यांसोबत कुठला न्याय? शेतीमालाचे रोज पडणारे भाव, अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे झालेले नुकसान यामुळे कर्जबाजारी होऊन रोज सरासरी तीन शेतकरी आत्महत्या करतायत. मात्र याचं सरकारला कोणतंही सोयरसुतक नाही. निवडणूक काळात लाडक्या बहिणी योजनेचे गाजर दाखवण्यात आले. शेतीमाल सरकारने खरेदी करण्यापेक्षा मालाच्या भावावर योजना राबवावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी नागपूर येथील आंदोलनाला पाठिंबा देण्यात आल्याचे याप्रसंगी सांगण्यात आले. गरज पडल्यास देशव्यापी आंदोलन उभे करू असा इशारा शेतकरी संघटना, राष्ट्रवादी शरद पवार गट व प्रहार संघटनेच्या वतीने देण्यात आलाय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
नागपूर येथे मा माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जे जन आंदोलन उभं केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे आणि त्या अनुषंगाने आज येवल्यामध्ये सर्व शेतकरी संघटना असतील आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष या आंदोलनाला आज पाठिंबा देत आहे. जर आजच्या आंदोलनाची दर दाखल शासनाने जर घेतली नाही तर मात्र भविष्यात येवल्यामध्ये आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू. आम्ही सर्व पक्षीय लोक मिळून हे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा इशारा आहे.
आज या ठिकाणी येवले तालुक्यातील शेतकरी शेतकरी संघटना, प्रहार, इतर पक्षाचे काही लोक, आम्ही सर्वजण मिळून मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण आलेलो आहे. नागपूर इथं जो शेतकऱ्यांचा आंदोलन चालू आहे आणि त्या ठिकाणी ते आंदोलन जवळजवळ आठ दिवसापासून चालू होतं, चालत जाऊन नागपूरला त्या लोकांनी आंदोलन छेडलं. तर त्या संदर्भामध्ये सरकारने दखल घेऊन आज सहा वाजता बच्चूभाऊ कडू आणि इतर संघटनेचे सुद्धा प- प्रतिनिधी यांना चर्चेसाठी बोलवलं. पण आज सायंकाळी जर त्या ठिकाणी सन्माननीय तोडगा निघाला नाही, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा विषय तिथं त्या ठिकाणी प्रामुख्याने आहे आणि ते स शेतकऱ्यांचं कर्जमुक्त जर झालं नाही, कांद्यावरील निर्यातबंदी उठवली नाही, कांद्याला हमी भाव रीतसर भाव मिळाला नाही, इतर प्र प्रश्नसुद्धा आहेत. या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आज तिथं सविस्तर चर्चा होऊन मार्ग काढणार आहे आणि जर तो मार्ग सन्माननीय नाही निघाला तर आम्ही सुद्धा सर्व शेतकरी महाराष्ट्रातील, नाशिक जिल्ह्यातील, येवले तालुक्यातील, मग त्या ठिकाणी पक्ष कोणता असेल, संघटना कोणती असेल, पण शेतकरी म्हणून आम्ही त्या सर्वजण या आंदोलनात उतरणार, तो पाठिंबा द्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.